मत्स्योदरी संस्थान अध्यक्ष तथा अंबड तहसीलदार यांनी मुक्ताईची पालखीची विधिवत पूजा करून पालखीचा आजचा मुक्काम वडीगोद्री येथे. अंबड तहसीलदार तथा मत्स्योदरी देवी संस्थान अध्यक्ष विजय चव्हाण व त्यांच्या धर्मपत्नी यांनी आज दिनांक अठरा जून रोजी सकाळी विधिवत मुक्ताईच्या पालखीचे पूजन व संस्थांच्या वतीने केले. यानंतर उपस्थित असलेल्या दिंडीतील वारकरी यांना संस्थांच्या वतीनं चहा व नाश्ता देण्यात आला. यानंतर पालखी पुढे पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली असून आज दुपारचे जेवण शहापूर येथे होते, तर मुक्काम हा वडीगोद्री येथे असून पालखी उद्या दिनांक एकोणीस जून रोजी शहागड येथून बीड जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. यावेळी वारकरी मोठ्या शिस्तीत विठ्ठल रुक्माईचा गजर करत निघाले असून पोलिसांचा या दरम्यान बंदोबस्त चोख होता.